चला, आपण पुन्हा एकदा आपली जी राहिलेली ग्रामपंचायत आरक्षण सोडत आहे ती पुढे चालू करत आहोत. आपण आतापर्यंत अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, नागरिकांचा मागास प्रवर्ग यांच्यासाठी आपण आरक्षण निश्चित केलेलं आहे. आता या तिन्ही प्रवर्गातील आरक्षण वगळून ज्या उर्वरित ग्रामपंचायत आहेत त्यांची संख्या 59 आहे. तर 59 ग्रामपंचायती जनरल या प्रवर्गासाठी निश्चित करण्यात आल्या आहेत. त्या खालीलप्रमाणे मी एकदा वाचून दाखवते. शिवणी, बामणी, धोत्रा, उमरी ज, एकराळा, उमरी खुर्द, वडगाव बुद्रुक, नेवरी, डोंगरगाव कवठा, उमरी द, शेंदण टाकेचीवाडी, बोरगाव ह, कोपरा, रुई धानोरा आडा, शिवपुरी, अंबाळा, पिंपरखेड, मरडगाव, तळणी, बाभळी, वाकी मनुला, वाटेगाव, भाटेगाव, तालंग, लिंगापूर, करोडी, वरवट जांभळ सावली, घोगरी, माटाळा, पार्लेगाव, येळंब, कंजारा बुद्रुक, कंजारा खुर्द, वाळकी बुद्रुक, मनुला बुद्रुक, धानोरा ता, कोळगाव, उंचेगाव बुद्रुक, चिकाळा, रावणगाव ता, कोथळा, न्हावा, वायपणा, नेवरवाडी, पिंपळगाव, गुरफळी, पिंपराळा, गारगव्हाण, गोजेगाव, शिरड, कारला म, दगडवाडी, सावरगाव, जांभळा, म्हाताळा, पाथरड, चेंडकापूर, कणक्याचीवाडी, बामणी तांडा आणि धानोरा रुई या 59 ग्रामपंचायती जनरल ओपन झालेल्या आहेत. आता याच्यामधून आपल्याला 50% आरक्षण म्हणजे आपल्याला 30 महिला पाहिजेत. तर मी आता कोणत्या ग्रामपंचायत आपल्याला डायरेक्ट मिळाल्या त्या, त्याच्यामुळे त्याच्या काही चिठ्ठ्या काढायची गरज नाही. तर मी आता त्या ग्रामपंचायती तुम्हाला वाचून दाखवते. शिवणी, उमरी ज, एकराळा, उमरी खुर्द, नेवरी, डोंगरगाव कवठा, कोपरा, रुईधा, अंबाळा, तळणी, बाभळी, करोडी, घोगरी, कंजारा बुद्रुक, वाडकी, मनुला, धानोरा, धानोरा ता टाकराळा, कोळगाव, कोथळा, न्हावा, वायपणा, पिंपळगाव, गोजेगाव, शिरड, दगडवाडी, सावरगाव, म्हातारा, पाथरड, चेंडकापूर, बामणी तांडा.
महिलासाठी आहे का?
हे जनरल जे आपले 59 ग्रामपंचायत, त्याच्यामधून ओपन महिलेसाठी ह्या 30 ग्रामपंचायती आपण आरक्षित केलेल्या आहेत. पहिली जी यादी वाचली होती ना मी, ती ओपन होती, पण आता वाचली ती महिला.
महिला, ओपन महिला.
हा? कोपरा.